ती म्हणजे हळद. आता हळद ही सर्वांच्याच घरी असते, परंतु एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे हळद जी आपण वापरणार आहोत ती फ्रेश अशी हळद आपल्याला वापरायची आहे. काही केमिकल वगैरे असणारी हळद बिलकुल वापरायची नाही आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी घरी जर बनवलेली तुमच्याकडे हळद असेल ती देखील घेऊ शकतात. तर बघा, मी या ठिकाणी एक थोडासाच प्रमाणामध्ये हळद घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा जास्त क्वांटिटीचं कुंकू देखील तयार करू शकतात. फक्त आपल्याला लिंबू आणि जो चुना आहे ती जी देखील क्वांटिटी आपल्याला वाढवायची आहे. तर बघा, आता मी व्यवस्थित या ठिकाणी जी हळद आहे फ्रेश हळद या ठिकाणी घेतलेली आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, आता जी चुन्याची निवळी आपण बनवली होती ती अगदी हळूवारपणे आपल्याला यामध्ये टाकायची आहे. एकाच वेळेस सर्व चुना आपल्याला बिलकुल टाकायचा नाही आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला ल काळजीपूर्वक ज्या आहे त्या लक्षात घ्यायच्या आहे, नाहीतर तुमचं जे कुंकू आहे ते व्यवस्थित कलर असा कुंकवाला येणार नाही. आणि बघा, त्यानंतर जे लिंबाचा रस आहे तो देखील आपल्याला हळूवार थोडा थोडासाच करून यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित जी हळद आहे ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा थोडासा आपल्याला जो चुना आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हे थोडं थोडं यासाठीच टाकायचं आहे की नाहीतर तुम्ही एका वेळेस जर टाकून दिलं तर त्याचा अगदी पातळ जर पेस्ट झाली तर पुन्हा कुंकू जे आहे ते बिघडवू शक बिघडू शकतं. त्यामुळे आपल्याला अगदी हळूवारपणे यामध्ये दोघंही ज्या गोष्टी आहेत त्या हळूवारपणे टाकायच्या आहे. आणि बघा, आता त्यानंतर व्यवस्थित याला हाताच्या मदतीने सर्व ज्या गोष्टी आपण टाकल्या त्या व्यवस्थित मिक्स होतील या पद्धतीने आपल्याला हे सर्व हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, रिझल्ट तुमच्या अगदी समोर मी दाखवणार आहे. जर तुमच्याकडे थो छोटंसं थोडं अत्तर असेल, एक दोन थेंब तुम्ही अत्तरचे टाकले तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे जर गुलाबजल असेल ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आणि बघा, अगदी लालबुंद कलर या ज्या कुंकू आहे आपल्या कुंकू जे बनवत आहे त्याला अगदी लालसर कलर तयार होतोय. आणि रिझल्ट बघा, अगदी घरगुती पद्धतीने हे जे कुंकू आहे ते आपण तयार करत आहोत. यापासून कुठलाही साईड इफेक्ट होत नाही किंवा कुठली आग होत नाही, जलन होत नाही, अगदी नॅचरल आहे. त्यामुळे कोणीही याचा वापर करू शकता. तुमच्या काकूला, मा मामीला, आजीला, मावशीला किंवा आईला देखील तुम्ही ही ट्रिक नक्की कळवा, जेणेकरून त्यांनी जे कुंकू आहे आपल्या जुन्या बायकांना भरपूर मोठं कुंकू लावण्याची सवय असते आणि काही केमिकलयुक्त जे कुंकू असतात ते कपाळावरती लावलं की कपाळाची देखील आग होते, पाणीदार होतं कुंकवाच्या जागेवरती, पूर्ण कपाळावरती जखम तयार होते. तर असं कधीच होणार नाही आहे, कारण आपण हे कुंकू जे आहे ते अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेलं आहे. लग्न सराईमध्ये आपल्याला भरपूर असे कुंकू लागत असतं किंवा एखादा काही प्रोग्राम असेल घरामध्ये त्यावेळेस देखील कुंकवाचा भरपूर वापर होतो.
नवरात्रामध्ये म्हणा किंवा दिवाळीमध्ये देखील कुंकू जास्त प्रमाणात वापरला जातं, तर त्यावेळेस देखील तुम्ही हे कुंकू घरच्या घरीच तयार करून ठेवू शकतात. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने, अगदी नॅचरल पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला खर्च करण्याची गरज नाही आहे किंवा कुठली जास्त मेहनत देखील घ्यायची गरज नाही आहे. अगदी छान आणि सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि चॅनलवरती भरपूर असे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूपासून बनवलेले काही युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी मी अपलोड केलेला आहे, ते देखील तुम्ही एकदा चेकआउट करू शकतात. एखादा व्हिडिओ तुमच्या नक्की कामी येणारा असू शकतो, त्यामुळे व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि बघा, अगदी फ्रेश असं जे कुंकू आहे ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर एकदम लालबुंद जर कुंकवाचा कलर लागत असेल तर तुम्ही यामध्ये जास्त प्रमाणात चुना टाकू शकतात, जेणेकरून जे कुंकवाचा कलर आहे तो अगदी लालबुंद तयार होईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याला जी हळद आहे ती अशी फ्रेशवालीच घ्यायची आहे, नाहीतर कुंकवाचा कलर काळसर रंग कुंकवाला येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आता याला व्यवस्थित सुकून द्यायचं आहे. सुकल्यानंतर व्यवस्थित गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही गठुड्या असेल तर त्या राहणार नाही. I hope की व्हिडिओ आवडला असेल, छान वाटला असेल तर प्लीज कमेंट करून देखील कळवा, जेणेकरून मला कळेल की मला माझा व्हिडिओ कसं होता ते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय. असं कोणीच नाही आहे की जे कुंकवाचा वापर करत नाही, परंतु ज्यावेळेस आपण बाजारातून कुंकू आणतो ते कपाळावरती लावलं, आपली आजी म्हणा किंवा मम्मी म्हणा कपाळावरती कुंकू लावतात आणि त्यांच्या कपाळाची खूप आग होते, जलन होते आणि पुळ्या देखील येतात, कारण त्यामध्ये केमिकल असतं. परंतु आज आपण बिना केमिकलवालं जे कुंकू असतं ते घरच्या घरीच फक्त दोन वस्तू वापरून तयार करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने, कुठलाही खर्च न करता आज आपण असं फ्रेश असं कुंकू जे आहे ते घरच्या घरीच तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास, युजफुल वाटल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर बघा, त्यांना देखील कधी या त्रासाचा हा जो त्रास आहे तो कायमचा दूर होईल. त्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहे. एक तर सुरुवातीला पहिले आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लिंबू. आता तुम्ही किती कुंकू बनवताय त्या अंदाजे तुम्ही या ठिकाणी लिंबू वापरू शकतात. मी अगदी थोडंसंच वाटीभर लिंब जे कुंकू आहे ते तुम्हाला तयार करून दाखवत आहे, त्यामुळे मी फक्त या ठिकाणी एक लिंबू वापरत आहे. तुम्हाला जर जास्त कुंकू बनवायचं असेल तर तुम्ही दोन तीन लिंब वापरले तरीही चालेल. व्यवस्थित आपल्याला लिंबाचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की लिंबाचा वापर आपण का करतोय कुंकू बनवण्यासाठी, तर जे केमिकल वाला लि कुंकू असतं त्यामध्ये भरपूर असे केमिकल असतात, त्यामुळे जे कुंकू आहे ते जास्त दिवस राहतं, टिकून राहतं, म्हणजे खराब होत नाही. तर आपलं देखील घरगुती बन पद्धतीने बनवलेलं जे कुंकू आहे ते जास्त दिवस टिकून राहावं यासाठी आपल्याला लिंबूचा वापर करायचा आहे. यामुळे जे कुंकू आहे ते लवकर खराब होत नाही. त्यानंतरची आपली दुसरी गोष्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे चुना, जो की आपल्याला एक दोन रुपयामध्ये कुठल्याही दुकानात मिळू शकतो. जो तंबाखूसोबत चुना खातात तो चुना आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी एक जवळपास छोटी जी पुडी असते ती एक पुडी चुना वापरत आहे. तुम्ही जास्त कुंकू जर बनवत असाल तर दोन तीन पुड्या वापरल्या तरीही चालेल. व्यवस्थित व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर बघितला तरच तुम्हाला या गोष्टी सर्व समजतील आणि जास्तीत जास्त लाल रंग कसा यावा कुंकवाला हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी व्यवस्थित सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतील. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असू शकतात. तर बघा त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात मी एक चमचा, छोटासा जो चमचा असतो तितकंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित या चुन्याची निवळी तयार करून घेतली आहे आहे. म्हणजे आपल्याला जास्त घट्ट देखील व्हायला नको हे किंवा जास्त पातळ देखील बनवायचं नाही आहे. अगदी बघा अगदी घट असं नॉर्मल पेस्ट याची तयार होईल इतकं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. त्यामुळे पाणी थोड्या छोट्याशा चमच्यानेच तुम्हाला टाकायचं आहे, नाहीतर यामध्ये जास्त जर पाणी झालं तर जास्त पातळ हे होऊ शकतं. त्यानंतर आता आपल्या या ज्या दोघं गोष्टी आहे या तर तयार झालेल्या आहे, परंतु अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे जी की आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतेच आणि तीच गोष्ट आपण या ठिकाणी टाकणार आहोत.